पायवाटेने जाताना सागर पाय घसरून दरीत कोसळला. त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी त्याचा शोध घेतला. पाऊण तासानंतर तो दरीत जखमी अवस्थेत आढळला. भोर तालुक्यातील रायरेश्वर किल्ल्यावर गडकोट मोहिमेदरम्यान एक तरुण पाय घसरून दरीत कोसळला. तरुण सागर पांडुरंग वाईंगडे वय पंचवीस, Hupari, तालुका हातकणंगले, जिल्हा kolhapur असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून गुरुवारी तारीख पंचवीस सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. येथील दहा बारा तरुण गडकोट मोहिमेसाठी रायरेश्वरावर बुधवारी मुक्कामी गेले. गुरुवारी सकाळी नऊ वाजता ते प्रतापगडाकडे जायला निघाले. त्यावेळी पायवाटेने जाताना सागर पाय घसरून दरीत कोसळला. त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी त्याचा शोध घेतला. पाऊण तासानंतर तो दरीत जखमी अवस्थेत आढळला. मात्र त्याला दरीतून बाहेर आणण्यासाठी त्यांना रस्ता सापडला नाही. त्यामुळे ते दरीत फिरत राहिले. दुपारी दोनच्या सुमारास भोरच्या Sahyadri search and rescue team भोरच्या जवानांनी दरीत शोध घेऊन त्यास उपचारासाठी भोरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेव्हा डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. रोहन गोंधळी यांनी पोलिसांना खबर दिली, अशी माहिती भोर पोलिसांनी दिली. सागर पाच सहा वर्षांपासून धारातीर्थयात्रेसाठी जात असे. तो अविवाहित होता. तो त्याच्या मामाकडे चांदी काम करत होता. येथून रवाना होण्यापूर्वी त्याने आपल्या मित्रांसमवेत एक सेल्फी घेतला होता. त्यानंतर मोहिमेदरम्यान त्याने घेतलेला सेल्फी अखेरचा ठरला.